कारंजा लाडकडून नागपूरकडे जात असताना कारंजा ते दोनचे मधात एक कारला भीषण अपघात झाला. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला असून दोन गंभीर जखमी झाले आहेत. याबद्दल सविस्तर वृत्त असे की ॲडव्होकेट अजय जोशी राहणार नागपूर हे आपल्या परिवारासोबत शिर्डीवरून नागपूरला जात असताना कारंजा लाडजवळ हा अपघात झाला. अपघाताचे कारण अद्याप समजू शकले नाही. मात्र कदाचित झोपेमुळे अचानक डुलकी आल्यामुळे किंवा कारसमोर अचानक जंगली प्राणी आल्यामुळे चालकाचे संतुलन बिघडून कार पलटी झाली असावी असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. मात्र झालेला अपघात एवढा भीषण होता की मृतक बालिका ही कारच्या बाहेर दोनशे फुटाचे वर समृद्धी महामार्गाच्या बाजूला खाली पडली होती. तिला शोधण्यासाठी जवळपास एक ते दीड तास लागला. तोवर त्या चिमुरडीचा मृत्यू झालेला होता. मृतक बालिकेचे नाव आनंदी अजय जोशी वय वर्ष चार वर्ष, सौ आदिती अजय जोशी वय वर्ष पस्तीस ह्या दोघींचाही जागीच मृत्यू झाला. कुमारी आरोही अजय जोशी वय वर्ष चौदा वर्ष, अजय जोशी वय वर्ष बावन्न हे गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी अकोला येथे पाठविण्यात आले आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.